मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतली अरुणभाऊ अडसड यांची सदिच्छा भेट. अरुणोदयमध्ये वीस मिनिट चर्चा, त्या जुन्या आठवणींना मिळाला उजाळा. विदर्भात जनसंघानंतर भारतीय जनता पार्टीचे संघटन शक्ती वाढविणारे विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अरुणभाऊ अडसड यांची राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज तीस ऑक्टोबर गुरुवार रोजी दुपारी साडेचार वाजता Amravati येथील अरुणोदय निवासस्थानी येऊन सदिच्छा भेट घेतली. विदर्भात भारतीय जनता पक्ष खामगाव ते आमगावपर्यंत वाढविण्यासाठी अरुणभाऊ अडसड यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांनी घराघरात भाजप पोहोचविला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भाजप युतीच्या काळात अरुणभाऊ अडसड हे विदर्भ वैज्ञानिक विकास मंडळाचे अध्यक्ष असताना विदर्भातील अनेक रस्ते प्रकल्प मार्गी लावले होते. ते आमदार असताना विविध मागण्या व प्रश्न विधानसभेत मांडून मंजूर करून घेतले होते. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी Amravati येथील अरुणोदय निवासस्थानी येऊन त्यांची भेट घेतली. दोघांमध्ये वीस मिनिट चर्चा झाली. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. यावेळी गृहराज्यमंत्री पंकज भोयर, आमदार प्रताप अडसड, आमदार राजेश वानखडे, आमदार रवी राणा, आमदार प्रवीण तायडे, माजी मंत्री प्रवीण पोटे, रविराज देशमुख, प्रतिभा अडसड, रावसाहेब रोटे, अर्चनाताई अडसड रोटे व अडसड कुटुंबातील सदस्य उपस्थित होते.